जेवढेही चालू घडामोडीचे महत्वाचे टॉप प्रश्न बनत असतील त्याच्यावरती आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. ही एक प्रकारची सिरीज असणार आहे. या संपूर्ण राहिलेल्या एक दोन महिन्यामध्ये ही सिरीज आपण कंटिन्यू ठेवणार आहोत, ज्याच्यामध्ये हे सुरुवातीचे जे काही अकरा बारा महिने आहेत त्याच्यातून चाळून चाळून फिल्टर करून करून महत्वाचे जेवढेही प्रश्न असतील त्याच्यावरती मी या ठिकाणी एक सिरीज बनवणार आहे. त्याच्यामुळे ही सिरीज पूर्ण पाहण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, दोन हजार चोवीस मध्ये किंवा दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्याही परीक्षेची तुम्ही तयारी करा, शंभर टक्के या सिरीज मधील तुम्हाला प्रश्न हमखास बघायला मिळणार आहेत. ठीक आहे, बिलकुल टाइमपास नका करू. मी अजून एकदा सर्वांना विनंती करेल, वही आणि पेन. राज्य सरकारने मुख्यमंत्री वायोश्री योजना सुरू केलेली आहे. तर योग्य उत्तर काय असणार आहे? आपलं राज्य महाराष्ट्र राज्य. तर महाराष्ट्र राज्य सरकारने मुख्यमंत्री वायोश्री योजना सुरू केलेली आहे. याच्या मागचा उद्देश काय आहे लिहून घ्या. काही शारीरिक किंवा मानसिक अपंगत्वाने ग्रस्त असलेल्या व्यक्तींना पंधरा लाख रुपये या ठिकाणी देणे. हे जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना या ठिकाणी पंधरा लाख रुपये देणे किंवा तिथपर्यंत लाभ देण्यासाठी ही योजना सुरू केलेली आहे. योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री वायोश्री योजना, सुरू केली आहे महाराष्ट्र राज्य सरकारने. पुढचा प्रश्न, आपत्ती जोखीम व्यवस्थापनासाठी विमा देणारे देशातील पहिले राज्य कोणतं आहे? तर योग्य उत्तर काय आहे? तर नागालँड हे राज्य या ठिकाणी आपत्ती जोखीम व्यवस्थापनासाठी विमा देणारे देशातील पहिले राज्य ठरलं आहे. पुढचा प्रश्न, रॅमन मॅग्सेसे पुरस्कार दोन हजार चोवीस या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आला आहे किंवा हा पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? तर योग्य उत्तर काय आहे? हयाओ मियाझाकी असं त्यांचं नाव आहे. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, रॅमन मॅग्सेसे पुरस्काराला अजून एका नावाने ओळखलं जातं, आशियातील नोबेल पुरस्कार या नावाने देखील ओळखलं जातं. पुढचा प्रश्न, मुंबई सेंट्रल स्टेशनचे नवीन नाव काय ठेवण्यात आलेलं आहे? तर योग्य उत्तर काय असणार आहे? नाना जगन्नाथ शंकर शेठ स्टेशन असं मुंबई सेंट्रल स्टेशनचे नवीन या ठिकाणी नाव ठेवण्यात आलं आहे किंवा नामकरण करण्यात आलं आहे. नाना जगन्नाथ शंकर शेठ स्टेशन असं त्याचं या ठिकाणी नवीन नाव असणार आहे. पुढचा प्रश्न, गुरांच्या तस्करीच्या समस्येला आळा घालण्यासाठी कोणत्या राज्याने किंवा केंद्रशासित प्रदेशाच्या पोलिसांनी ऑपरेशन कामधेनू सुरू केलेलं आहे? तर योग्य उत्तर काय आहे? जम्मू आणि काश्मीर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, तुम्हाला प्रश्न फिरवून विचारला जाऊ शकतो की ऑपरेशन कामधेनू या ऑपरेशनचा उद्देश काय होता? तर उद्देश काय आहे? गुरांच्या तस्करीच्या समस्येला आळा घालणे. आणि कोणत्या पोलिसांनी हे सुरू केलं ऑपरेशन? तर जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाच्या पोलिसांनी ऑपरेशन कामधेनू या ठिकाणी राबवलेलं आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राचे नवीन पोलीस महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर योग्य उत्तर काय आहे? संजय कुमार वर्मा असं त्यांचं नाव आहे. ते महाराष्ट्र राज्याचे नवीन पोलीस महासंचालक म्हणून त्यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या राज्यामध्ये भारतीय अंतराळ संशोधन संस्थेच्या दुसऱ्या स्पेस पोर्टची पायाभरणी केलेली आहे? तर योग्य उत्तर काय आहे? तमिळनाडू. जर तुम्हाला असं विचारलं, हे जे काय भारतीय अंतराळ संशोधन संस्था आहे त्याला इंग्रजीमध्ये काय म्हणता येईल? तर ISRO, Indian Space Research and Organisation. याची स्थापना केव्हा झाली? पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तर ला. बेंगलोर कर्नाटक या ठिकाणी मुख्यालय स्थित आहे आणि एस सोमनाथ ते त्यांचे या ठिकाणी वर्तमानमधील अध्यक्ष आहेत. तुम्हाला हे तर लक्षात आलं की दुसऱ्या स्पेस पोर्टची या ठिकाणी पायाभरणी तमिळनाडूमध्ये होत आहे. म्हणजे काय पहिले स्पेस पोर्ट आहे ते सतीश धवन स्पेस सेंटर या ठिकाणी आहे, तर ते कोणत्या राज्यामध्ये आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे आंध्र प्रदेशातील श्रीहरिकोटा या ठिकाणी पहिले स्पेस पोर्ट आहे, जे की सतीश धवन स्पेस सेंटर या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न, जगातील पहिले ओम आकाराचे मंदिर कोणत्या राज्यामध्ये उद्घाटन त्याचं करण्यात आलं आहे? तर योग्य उत्तर आहे राजस्थान. पाहूया पुढचा प्रश्न, देशातील पहिले सेमीकंडक्टर फॅब कोणत्या राज्यामध्ये स्थापित केले जाणार आहे? तर गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, रिसा हा कोणत्या राज्याचा आदिवासी पोशाख आहे ज्याला नुकताच जी आय टॅगचं सर्टिफिकेशन प्राप्त झालेलं आहे? तर त्रिपुरा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर त्रिपुरा राज्यातील या ठिकाणी ट्रायबल कम्युनिटीचा, आदिवासी कम्युनिटीचा एक पोशाख आहे रिसा नावाचा, त्याला या ठिकाणी जी I tag certification मिळालेलं आहे. पुढचा प्रश्न, अलीकडेच कोणत्या राज्याने मोहिनी अट्टम शिकण्यासाठी मुलांसाठी लैंगिक निर्बंध हटवलेले आहेत? तर योग्य उत्तर आहे केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पाहूया पुढचा प्रश्न महत्वाचा आहे, स्टार मार्क करून ठेवा. भारतातील पहिली आर्टिफिशियल इंटेलिजन्स शिक्षक ज्याचं नाव आहे आयरिस कोणत्या शाळेमध्ये या ठिकाणी ही शिक्षक लॉन्च करण्यात आली आहे? तर योग्य उत्तर आहे केरळ. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये स्टेनलेस स्टील क्षेत्रातील भारताच्या पहिल्या ग्रीन हायड्रोजन प्लांटचे उद्घाटन करण्यात आलं आहे? तर योग्य उत्तर आहे या ठिकाणी हरियाणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, महातारी वंदना योजना नुकतीच कोणत्या राज्य सरकारने सुरू केलेली आहे? तर छत्तीसगडने सुरू केली आहे, ज्याचा उद्देश या अंतर्गत महिलांना दरमहा एक हजार रुपयांची वार्षिक आर्थिक मदत दिली जाणार आहे. पाहूया पुढचा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या राज्यामध्ये सेला बोगद्याचे उद्घाटन केलेले आहे? तर अरुणाचल प्रदेश या राज्याच्या अंतर्गत माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सेला बोगद्याचे उद्घाटन केलेले आहे. हा जो काही सेला बोगदा आहे याची लांबी आहे जवळपास बारा पूर्णांक शून्य चार किलोमीटर आणि केव्हा हे सर्वांसाठी उघडण्यात आलं तर नऊ मार्च दोन हजार चोवीस ला. कोणत्या राज्याच्या मंत्रिमंडळाने अठराव्या शतकातील मराठा राणी अहिल्याबाई होळकर यांच्या नावावर अहमदनगर जिल्ह्याचे अहिल्यानगर असे नामकरण करण्यास मान्यता दिली आहे? तर याही ठिकाणी योग्य उत्तर आहे आपलं राज्य महाराष्ट्र राज्य. पाहूया पुढचा प्रश्न, भारतातील पहिली हेलिकॉप्टर आपत्कालीन वैद्यकीय सेवा H E M S HEMS कोणत्या राज्यातून सुरू केली आहे? तर उत्तराखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आणि एच ई एम एस हेम्सचा फुल फॉर्म काय? Helicopter emergency medical service. पाहूया पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने निंगल नलमा योजना सुरू केलेली आहे? तर योग्य उत्तर आहे तमिळनाडू. तमिळनाडू राज्य सरकारने निंगल नलामा योजना सुरू केली आहे. उद्देश काय आहे? आरोग्य निर्देशांक आणि सर्व नागरिकांचे सामाजिक कल्याण सुधारणे हा याच्या मागचं काय आहे? उद्दिष्ट आहे. पुढचा प्रश्न, कोणते राज्य सरकार आणि जागतिक आर्थिक आर्टिफिशियल इंटेलिजन्ससाठी केंद्र स्थापन करण्यासाठी मंचाने हात मिळवणी केलेली आहे? तर कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न स्टार मार्क करून ठेवा. टेक दिग्गज गुगलने कोणत्या राज्य सरकारसोबत राज्यातील प्रमुख क्षेत्रामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता नेतृत्वाखालील उपाय प्रदान करण्यासाठी सामंजस्य करार केलेला आहे? तर योग्य उत्तर आहे आपलं राज्य महाराष्ट्र राज्य. पाहूया पुढचा प्रश्न, गुप्तेश्वर वन हे जैवविविधता वारसा स्थळ म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. तर हे जे काही गुप्तेश्वर वन आहे, हे जे काही जैवविविधता वारसा स्थळ आहे ते कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, भारतातील पहिल्या दारुगोळा क्षेपणास्त्र निर्मिती संकुलाचे अनावरण अदानी समूहाने कोणत्या राज्यामध्ये केलेलं आहे? तर उत्तर प्रदेश या राज्याच्या अंतर्गत केलेलं आहे. पुढचा प्रश्न, केंद्रीय मंत्री अर्जुन मुंडा यांनी कोणत्या राज्यामध्ये Centre for Preservation and Promotion of Tribal Culture and हेरिटेजची पायाभरणी केलेली आहे? तर योग्य उत्तर आहे या ठिकाणी झारखंड. पाहूया पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने ड्रग्ज विरुद्ध धामी मोहीम सुरू केलेली आहे? तर उत्तराखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याच्या मंत्रिमंडळाने राज्याच्या अंतर्गत जादुई उपचारांवरती बंदी घालण्याचे विधेयक मंजूर केलेलं आहे? अत्यंत चांगला हा डिसिजन आहे. तर आसाम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. त्या राज्याच्या मंत्रिमंडळाने आसाम राज्याच्या अंतर्गत जादुई जे काही उपचार होत असतात त्याच्यावरती बॅन केलेला आहे. पुढचा प्रश्न, भारतातील पहिले ऑइल पाम प्रोसेसिंग युनिट कोणत्या ठिकाणी कार्यरत करण्यात आलेलं आहे? तर अरुणाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी नितीश नावाचे लटकन आकाराचे उपकरण विकसित केलेले आहे? तर योग्य उत्तर आहे बिहार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आणि N I T I S H Nitish या इन्स्ट्रुमेंटचा फुल फॉर्म काय आहे लिहून घ्या, Novel Initiative Technological Intervention for Safety of Human Lives. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने सडक सुरक्षा दल हा नवीन उपक्रम सुरू केलेला आहे? तर पंजाब हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, निवडणूक आयोगाने मिशन चारशे चौदा ही जी काही मोहीम आहे ती कोणत्या राज्यामध्ये सुरू केलेली आहे? तर हिमाचल प्रदेश या राज्याच्या अंतर्गत सुरू केलेली आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने तरुण उद्योजकांना पाठिंबा देण्यासाठी मुख्यमंत्री युवा उद्यमी विकास अभियान हा उपक्रम सुरू केलेला आहे? तर योग्य उत्तर आहे उत्तर प्रदेश. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने महातरी वंदन योजना ही कल्याणकारी योजना सुरू केलेली आहे? तर योग्य उत्तर आहे छत्तीसगड.
पुढचा प्रश्न, अदानीच्या मालकीचा जगातील सर्वात मोठा single location copper manufacturing plant कोठे या ठिकाणी सुरू झालेला आहे? तर गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, राजनाथ सिंह यांनी कोणत्या राज्यातील नेव्हल वॉर कॉलेजच्या चोला इमारतीचे उद्घाटन केलेले आहे? तर योग्य उत्तर आहे गोवा. पुढचा प्रश्न, उत्तर प्रदेश सरकार गंगातीरी गायींसाठी देशातील पहिले संवर्धन केंद्र कोणत्या शहरामध्ये स्थापन करणार आहे? तर योग्य उत्तर आहे वाराणसी. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याच्या पोलिसांनी स्मार्ट पेट्रोलसाठी सेल्फ बॅलन्सिंग ई स्कूटर या ठिकाणी स्वीकारलेलं आहे? तर उत्तराखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच स्वयं नावाची योजना सुरू केलेली आहे? तर योग्य उत्तर आहे ओडिसा. राज्यातील तरुणांना एक लाख रुपयापर्यंत बिनव्याजी कर्ज उपलब्ध करून देणे हा या, या योजनेच्या मागचा मेन पर्पज आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने वनमित्र योजना सुरू केलेली आहे? तर हरियाणाने सुरू केली आहे. उद्देश काय आहे? वनेतर भागामध्ये वृक्ष लागवड उपक्रमामध्ये समुदायाच्या सहभागाला प्रोत्साहन देणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. पुढचा प्रश्न, उत्तर प्रदेश सरकार टिंबटिंब या नदीमध्ये पहिले कासव संवर्धन राखीव स्थापन करणार आहे. तर सरयू नदी आहे उत्तर प्रदेशमध्ये, त्या ठिकाणी देशातील पहिले कासव संवर्धन राखीव स्थापन करणार आहे. पुढचा प्रश्न, भारतातील कोणते राज्य भारताची पेट्रो राजधानी म्हणून उदयास आलेलं आहे? तर गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्यातील हत्ती समाजाला एस टी दर्जा मिळालेला आहे? तर योग्य उत्तर आहे हिमाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते राज्य सरकार राज्यामध्ये फार्मा पार्क उभारणार आहे? तर योग्य उत्तर आहे या ठिकाणी उत्तर प्रदेश, बरोबर. पाहूया पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने योगश्री योजना सुरू केलेली आहे? पहा, मगाशी सुरुवातीला आपण पाहिलं होतं या ठिकाणी वायुश्री योजना होती, ती होती महाराष्ट्र राज्यामध्ये. या ठिकाणी आहे योगश्री योजना, ही सुरू केली आहे पश्चिम बंगालमध्ये. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र शासनाने टिंबटिंब जिल्ह्याच्या वन जमिनीमध्ये आटपाडी संवर्धन राखीव असे नवीन संवर्धन राखीव घोषित केलेलं आहे. तर योग्य उत्तर आहे सांगली. महाराष्ट्राने या ठिकाणी सांगली जिल्ह्याच्या वन जमिनीमध्ये आटपाडी संवर्धन राखीव असे नवीन संवर्धन राखीव घोषित केलेलं आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये पशुसंवर्धन विभागाने शीतलहरीपासून प्राण्यांचे संरक्षण करण्यासाठी सल्लागार जारी केलेला आहे? तर योग्य उत्तर काय असणार आहे? हरियाणा. पाहूया पुढचा प्रश्न, प्रतिजैविकांच्या गैरवापरावर नियंत्रण ठेवण्यासाठी कोणते राज्य सरकार ऑपरेशन अमृत सुरू करणार आहे? तर योग्य उत्तर आहे केरळ हे या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाने अरबी समुद्रातील व्हॉल्व चक्रीवादळाला आसना असे नाव दिलेलं आहे? तर योग्य उत्तर काय आहे? पाकिस्तान हे या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, जगातील पहिली ब्लॅक टायगर सफारी कोणत्या राज्य राज्यामध्ये स्थापन करणार आहे? तर योग्य उत्तर आहे ओडिसा. पाहूया पुढचा प्रश्न, जगातील म्हणजेच जागतिक एरोस्पेस कंपनी बोईंगने भारतातील कोणत्या राज्यामध्ये पहिले वितरण केंद्र उघडलेले आहे? तर या ठिकाणी उत्तर प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आणि पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या फुटबॉल संघाने दुरंत कप दोन हजार चोवीस या ठिकाणी जिंकलेला आहे? तर नॉर्थ ईस्ट युनायटेड या, अ, जे काही फुटबॉल संघ आहे त्यांनी या ठिकाणी दुरंत कप दोन हजार चोवीसचं विजेतेपद या ठिकाणी पटकावलेलं आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहण्याचा प्रयत्न केला आहे, तर जानेवारी पासून नोव्हेंबर पर्यंत दोन हजार चोवीस पर्यंत जेवढेही महत्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न बनत असतील त्याची एक आपण या ठिकाणी सिरीज सुरू केली आहे. याच्यामध्ये जेवढेही प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्वाचे बनत असतील त्याच्यावरती आपण या ठिकाणी हे प्रश्न कव्हर करणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओ लाईक करा, जवळच्या मित्रमैत्रिणींना हे युट्यूब चॅनल हा व्हिडिओ जरूर शेअर करा आणि उद्या संध्याकाळी साडेसात वाजता कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ घ्यायचा हे जाताना नक्की कमेंट करा. शेवटी जाताना अजून एकदा सांगेल, नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करायला देखील बिलकुल विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचा अगदी मनापासून आभार आणि धन्यवाद.